आज आपण आहात धारूर तालुक्यातील बोडखा या गावी आणि बोडखा या गावचे विद्यमान सरपंच अशोकभाऊ तिडके यांच्या वाढदिवसानिमित्त या बीड जिल्ह्यातच नव्हे तर मराठवाड्यामध्ये आगळा वेगळा सामाजिक उपक्रमाच्या माध्यमातून शिने आपण समाजाचे काहीतरी देणे लागतो हा उदांत हेतू ठेवून शिने या गावचे सरपंच अशोकभाऊ तिडके यांनी या बोडखा गावातील दहावी आणि बारावीच्या विद्यार्थ्यांना शैक्षणिक फीस देऊन शिनी एक चांगला उपक्रम केलेला असल्यामुळे अनावश्यक खर्चाला फाटा देऊन शिने आज त्यांनी या गावातील या विद्यार्थी मुलामुलींना आज त्यांचे फीसचे वाटप केलेले असल्यामुळे गावकरी मोठ्या प्रमाणावर उपस्थित राहिलेले आपण लाईव्ह दिव्यकरेच्या माध्यमातून शिनी पाहू शकताय. तसेच दिंद्रुड पोलीस स्टेशनचे लोकप्रिय पी I Dhakane साहेब हे आवर्जून उपस्थित असल्यामुळे या कार्यक्रमाची देखील शोभा वा वा वाढलेली दिसून येत आहे. तरी महादेवजी ढाकणे साहेब यांना आपण विचारू, साहेब आपण कारण आपल्याला गरिबीची जाण आहे आणि आपण मार्गदर्शन करताना भावूक होऊन शिने, कारण गरिबी काय असते हे आपण अनुभवलेलं असल्यामुळे आपण आज का बरं या कार्यक्रमामध्ये भावूक झालात?
सर्वप्रथम अ, बोडखा तालुका धारूर या ठिकाणचे सरपंच श्री अशोक तिडके साहेब अ, यांना मी वाढदिवसानिमित्त हार्दिक शुभेच्छा देताना हे सांगेल की अ, त्यांनी खूप एक चांगला उपक्रम अ, या गावामध्ये अ, घेतलेला आहे की त्यांनी अ, यावर्षी जे अ, पूर परिस्थिती निर्माण झाली होती आणि लोकांचे जे अतोनात नुकसान झालेलं आहे ग्रामीण भागातल्या, तर त्यांच्या मुलांचं जे दहावी बारावीला शिक्षण घेत आहेत तर त्यांच्या वार्षिक ज्या परीक्षेचं फीस आहे तर ते भरून त्यांना थोडा मदतीचा हात दिलेला आहे. त्याच्यासाठी मी त्यांचं अभिनंदन करेल. असेच उपक्रम अ, सर्व गावांमधून अ, घेण्यात आले पाहिजेत. आणि अ, त्यांनी या निमित्ताने मला या ठिकाणी बोलून अ, मुलं आणि त्यांचे पालक हे एकत्र जमणार आहेत आणि त्यांना आपण मार्गदर्शन करावं यासाठी बोलवलं होतं. अ, खरोखर अ, अशोक तिडके साहेबांनी खूप चांगला उपक्रम हाती घेतलेला आहे. असेच उपक्रम प्रत्येक गावामध्ये झालेले पाहिजेत. अ, प्रत्येक विद्यार्थ्यांनी अ, आपल्या पालकांचा मान ठेवून अ, आपलं शिक्षण आणि पुढील वाटचाल करत असताना या सगळ्या गोष्टीची जाणीव ठेवणं गरजेचं आहे. अ, हेच आम्ही अ, या प्रसंगी सर्व मुलांना आणि त्यांच्या पालकांना सांगितलेलं आहे. त्यांच्यावर चांगले संस्कार होणं आवश्यक आहे. चांगले संस्कार असतील तर पुढची पिढी निश्चितच घडेल. आणि अ, सरपंच अशोक तिडके साहेब यांनी या गावामध्ये अ, चांगले चांगले उपक्रम सुरू केलेले आहेत. अ, माझ्या त्यांना अ, खूप खूप शुभेच्छा आहेत. धन्यवाद.
सदरील बोडखा या गावचे विद्यमान सरपंच यांच्या वाढदिवसानिमित्त विद्यार्थ्यांना फीचे वाटप केलेले असल्यामुळे आपण सरपंचांनाच विचारू, आपल्याला का बरं सुचले की आपण या गावामध्ये विद्यार्थ्यांचे फीस भरावी म्हणून शिने?
मी एक शेतकऱ्याचा मुलगा आहे आणि शेतकऱ्याच्या अडचणी काय असतात आणि ज्यावेळेस निसर्ग कोपतो आणि कोपल्यानंतर जे अतिवृष्टीच्या माध्यमातून जे नुकसान होतं शेतकऱ्याचं, त्यांना शेतकऱ्यांच्या भावना, त्यांच्या मनात असणारं दुःख काय असतं आणि अशाच परिस्थितीमध्ये आणि त्याच दरम्यानमध्ये माझा वाढदिवस आला आणि ते वाढदिवस साजरा न करण्याचा निर्णय घेतला, कारण शेतकरी संकटात आहे, आर्थिक संकटात आहे, त्या माध्यमातून काहीतरी वेगळा संकल्प आपण केला पाहिजे. तर त्या ती संकल्पना घेऊन मी दहावी माझ्या गावातील दहावी आणि बारावीचे जे विद्यार्थी त्यांची जी परीक्षा शासकीय परीक्षा फीस आहे ते शुल्क आहे ते भरण्याचा मी निर्णय घेतला. आणि त्याचा आनंद मला असा होतोय की मला त्या परिस्थितीत जाणीव असल्यामुळं त्या जाणीवेतून त्यांच्या वेदना समजून मी हा उपक्रम आज राबवला, हा माझा संकल्प आज पूर्ण केला. आणि इथं माझ्या शब्दाला मान देऊन चांगल्या उपक्रमाला साहेबांनी म्हणले की मी नेहमीच चांगल्या उपक्रमाला मी कुठेही उपस्थित असतो आणि पाठबळ देतो, असे आपल्या दिंद्रुड पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक ढाकणे साहेब उपस्थित राहिले आणि त्यांच्यामुळं त्यांनी एक चांगलं मार्गदर्शन आमच्या गावातील विद्यार्थ्यांना केलं आणि ते सुद्धा मोलाचं मार्गदर्शन आम्हाला चांगल्या उद्या भविष्यात घडणाऱ्या विद्यार्थ्यांना लाभेल. आणि म्हणूनच मी एक चांगल्या गोष्टीचं कार काम केल्यामुळे मी आनंदी आहे. एवढंच थांबतो आणि धन्यवाद.
सदरील ज्या विद्यार्थ्यांना फीचे वाटप केलेले आहे, ताई आपल्याला आनंद होतो काय फीस भरली अशोकरावांनी ते?
अशोक स सरपंच यांना आधी वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा आणि त्यांनी धन्यवाद त्यांच्यासाठी की त्यांनी आमच्यासाठी फीस दिली.
बेटा काय सांगते, आनंद झाला का?
हो.
बरोबर, फुल नाही फुलाची पाकळी हे आधार म्हणून आर्थिक पाठबळ मिळत असल्यामुळे दीदी काय सांगते आपण?
परीक्षा फी दिल्यामुळे आम्हाला खूप आणि अभिनंदन त्यांचे, त्यांना वाढदिवसाच्या खूप शुभेच्छा.
तुम्ही पुढे. हे बोडका गावचे विद्यमान सरपंच यांच्या सौभाग्यवती यांना आपण विचार, ह्या देखील आवर्जून उपस्थित आहेत. उद्या ताई काय सांगते आपण?
सर, या फी दिल्यामुळे आम्हाला खूप मदत होते.
सदरील विद्यार्थी देखील खुश असून हे पा लाईव्ह दृश्य आपण पाहू शकता की गावकरी देखील मोठ्या प्रमाणावर उपस्थित असल्यामुळे काय सांगता आपण ह्या विद्यार्थ्यांना आज म्हणजे अशोकरावांनी सामाजिक उपक्रमाचं भान ठेवून शेने आपले हे चांगला उपक्रम राबवलेला असल्यामुळे विद्यार्थ्यांची फीस भरलेले असल्यामुळे
आता या ठिकाणी जी सरपंचाने शुल्क फीस परत केलेली याचं लेकरंसुद्धा खूप आनंदी झालेत आणि मार्गदर्शन त्यांना एकदम साहेबाचं मा हे झाल्यामुळे ते सुद्धा चांगला अभ्यास करतील असं माझं मत आहे आणि गावालासुद्धा असा सरपंच लाभो हीच ईश्वरचरणी प्रार्थना करतो.
या बीड जिल्ह्यात मराठवाड्यामध्ये बोडखा या गावचे विद्यमान सरपंच अशोक भाऊ तिडके यांनी चांगला उपक्रम राबवलेला असल्यामुळे पूर्ण गाव खुश असून हे पहा विद्यार्थ्यांच्या चेहऱ्यावर देखील हसू पुसत असून असे सामाजिक उपक्रमाच्या माध्यमातून अशोक तिडके यांनी उपक्रम राबवित अशी प्रक्रिया बोडखा या गावातील सुज्ञ नागरिक लाईव्ह दिव्यकरला माहिती देताना बोलतात. पत्रकार बाबुराव तिडके, लाईव्ह दिव्य कव्हरेज, बीड.